प्रत्येकाच्या घरात अगदी आवर्जून हिवाळ्यामध्ये लाडू हा खाल्ला जातो आणि त्यासाठी आज मी तुमच्याकरिता अजिबात कुठलंही टेन्शन न घेता बिना पाकाचे असे अगदी चविष्ट मऊसूत तोंडात टाकत विरघळतील एवढे मऊ लाडू आज आपण उडदाच्या डाळीचे कसे बनवायचं ते आज ह्या रेसिपीत बघणार आहोत, सॉरी ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले लाडू हे तयार आहेत. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी सर्वप्रथम इथे बरोबर मी अर्धा किलो डाळीचं इथे एका भांड्यामध्ये पीठ घेतले. ज्यावेळेस आपण लाडूंसाठी जी डाळ दळणार आहोत ती आधी सर्वात प्रथम मंद आचेवरती 3 ते 4 मिनटं आपण भाजून घ्यायची, तिला पूर्णपणे गार करून घ्यायची. जर आपली अगदी कमी प्रमाणात डाळ असेल तर घरीच मिक्सरला देखील ही डाळ लगेच अगदी सहज बारीक होते. जर जास्ती असेल तर आपण गिरणीवरनं दळून आणले तरी काही हरकत नाही. तर ह्या पद्धतीने मी अगदी मंद आचेवरती 3 ते 4 मिनटं डाळ ही भाजून घेतली आणि त्यानंतर लगेचच गार झाल्यावरती मिक्सरला डाळ ही फिरवून घेतली. जो मी व्हिडिओ केला होता तो माझ्या मुलाने डिलीट केला म्हणून तो मी सॉरी तुम्हाला शेअर करू शकली नाही. तर ह्या पद्धतीने आपण यासाठी लागणारं पीठ हे तयार करून घ्यायचं. यामुळे जे आपले लाडू आहेत अगदी छान रवेदार तयार होतात. ज्यावेळेस आपण लाडू खातो त्यावेळेस आपल्या दातांना ते चिपकत नाही आणि आपलं जे पीठ आहे ते अगदी चिकट असं तयार होत नाही. म्हणून सर्वात प्रथम कधीही डाळ दळताना लाडूंची ती मंद आचेवरती 3 ते 4 मिनटं हलकीशी अशी भाजून घ्या आणि पूर्णपणे गार झाल्यानंतर लगेच ह्या पद्धतीने अगदी बारीक असं आपण याचं पीठ हे दळून आणायचं. तर आपल्या लाडूंसाठी लागणारं पीठ तर हे तयार झालंय. त्यानंतर यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य आपण आता बघून घेऊया. तर लाडूंसाठी लागणारं संपूर्ण साहित्य आपण बघण्याआधी त्यासाठी लागणारं ड्रायफ्रूट्स आपण आता भाजून घेणार आहोत. त्याकरिता साईडला गॅसवरती आपण कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये आता आपण अगदी थोडंसं तूप घालून जे काही आपण ड्रायफ्रूट्स लाडूंसाठी वापरणार आहोत ते भाजून घेणार आहोत. इथे सर्वात आधी मी काजू आणि बदाम हलकेसे अगदी हलकेसे ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. ह्यामुळे काय होईल, ज्यावेळेस आपले लाडू आपण बांधू किंवा खाऊ त्यावेळेस ते छान असे क्रिस्पी आपल्या दातांखाली लागतात आणि पुन्हा आपले लाडू देखील खराब होत नाही. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण बरेचसे लाडू बनवतो आणि आपले लाडू बरेच दिवस पर्यंत असतात आणि त्यामुळे जे काजू बदाम असतात ते वास मारायला लागतात. म्हणून ह्या पद्धतीने जर आपण काजू बदाम भाजून घेतले तर त्यामुळे आपले लाडू हे वास मारणार नाही. तर आपण तुपामध्ये हलकेसे असे काजू बदाम भाजून त्यांना काढून घेतले. ते गार होईपर्यंत लगेच साईडला त्यासाठी लागणारं बरोबर 200 ग्रॅम मी बारीक किसून घेतलेलं खोबरं देखील हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत याला देखील मी भाजून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपण बारीक किसून घेतलेलं सुकं खोबरं आता आपण भाजून घेतले. उरलेलं खोबरं देखील आपण ह्याच पद्धतीने आता भाजून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आणि आपले खोबरं हे आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती वापरून घेऊ शकतो. त्यानंतर आता हे खोबरं देखील आपण गार होऊ देऊया. गार झाल्यानंतर मी खोबरं आणि जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले ते संपूर्ण मिक्सरला बारीक फिरून घेतले. ते बारीक फिरून घेतलेल्या मिश्रणमध्ये लगेच मिक्सरला बारीक फिरून घेतलेल्या खारकांचं पावडर ह्यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. आता हे संपूर्ण साहित्य बरोबर 250 ग्रॅम आपलं हे संपूर्ण साहित्य हे भरतं. कमी जास्त आपल्या गरजेनुसार आवडीनुसार आपण करून घेऊ शकतो. त्यानंतर 400 ग्रॅम पिठी साखर, 300 ग्रॅम तूप. तूप हे आपल्याला जसं गरजेनुसार आपण वापरून घेणार आहोत. त्यानंतर लगेच इथे एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं. हे गव्हाचं पीठ आम्ही खानदेशात 2 ते 3 पाण्याने गहू धुवून घेतो. त्यानंतर त्याला 2 दिवस बांधून ठेवतो आणि त्यानंतर त्याचे पिठी आणि रवा हा करून म्हणजे पीठ आपण दळून आणतो. त्या पद्धतीचं हे गव्हाचं पिठाचा वापर इथे मी करते. जर तुमच्याकडे हे नसेल तर रवा घ्यायचा आणि मिक्सरला अगदी बारीक फिरवायचं, ते एक वाटी वापरा. आपलं जे उडदाची डाळ असते ती अगदी चिकट असते, ते लाडू आपल्या दाताला टाळूला खूप लागतात, त्यामुळे अगदी थोडासा गव्हाच्या पिठाचा किंवा रवाचा वापर करा. त्यामुळे जी आपल्याला समस्या आहे ती अजिबात येत नाही. अति छान असे चविष्ट असे आपले लाडू हे तयार होतात. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने पीठ तयार करा आणि लाडू बांधा, अगदी छान असे आपले लाडू हे तयार होतात. लाडूंसाठी लागणारं संपूर्ण साहित्य आपलं बघितलं गेलं आहे. त्यानंतर चला आपण लगेच लाडूंसाठी लागणारं पीठ हे भाजून घेऊया. पीठ भाजण्यासाठी साईडला गॅसवरती कढई गरम करून घेतली. त्यानंतर अगदी थोडं थोडं तूप घालत आता आपण हे पीठ जे आपलं डाळीचं पीठ आहे ते आपण आता भाजून घेणार आहोत. छान फस फस म्हणजे अगदी छान तेल सुटेपर्यंत आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं घेत हे पीठ भाजून घ्यायचं. यामुळे काय होतं, आपलं पीठ एकसारखं भाजून होतं आणि आपल्या दाताला टाळूला पीठ हे चिटकत नाही, पुन्हा आपल्या लाडूला बुरशी येत नाही आणि अगदी छान चविष्ट असे दाणेदार असा आपला लाडू हा तयार होतो. तर त्यानंतर अगदीच तूप आपण थोडं तूप घातलं, त्यानंतर पीठ हे व्यवस्थित मिक्स करायचं. आता आपल्याला तुपाचं प्रमाण अगदी कमी वाटतंय, पुन्हा आणखी आपण यामध्ये थोडंसं तूप घालूया. ह्या पद्धतीने अगदी थोडं थोडं तूप घालत अगदी थोडंसं ओलसर पीठ होईपर्यंत आपण यामध्ये तूप घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी अगदी थोडं थोडं तूप घालत आपलं पीठ हे ओलसर होईपर्यंत आपण यामध्ये तूप हे घालून घेणार आहोत. तर तुपामध्ये आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ह्या पद्धतीने आपलं अगदी परफेक्ट असं तूप घालून पीठ हे ओलं झालं आहे आणि ह्या पिठामध्ये आता सॉरी ह्या तुपामध्ये छान आता आपण हे पीठ भाजून घेणार आहोत. आता आपण जसजसं हे पीठ भाजू ना तसतसं ह्या आता पिठाला आपोआप अंगाचं तूप सुटेल आणि अगदी छान असं आपलं पीठ भाजून तयार झालं हे आपण समजायचं. तर अशा पद्धतीने थोड्या वेळानंतर सैलसर झालं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट प्रोसेस अशी आपल्या पिठाची होते आणि अगदी छान असे आपले लाडू हे तयार होतील. तर मंद आचेवरती संपूर्ण प्रोसेस आपल्याला करून घ्यायचे. ह्या पद्धतीने हलकंसं लालसर कलर येईपर्यंत आणि अशा पद्धतीने तूप सुटेपर्यंत सैलसर होईपर्यंत आपण हे पीठ भाजून घ्यायचं. जर पीठ तरी आपलं थोडंसं कच्चं राहिलं तरी आपले लाडू वास मारतील, म्हणजे उग्र वास येतो आणि चविष्ट देखील ते लागत नाही. ह्या पद्धतीने आपलं पीठ हे भाजून घ्यायचं. पीठ भाजून झाल्यानंतर लगेच ह्या पद्धतीचं एक मोकळं भांडं घ्यायचं, पसरट भांडं. त्या पसरट भांड्यामध्ये आता आपण भाजून घेतलेलं संपूर्ण पीठ आपण आता यामध्ये टाकून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण आता उरलेलं पीठ संपूर्ण आपण आता भाजून घेणार आहोत. जे काही आपलं डाळीचं पीठ आहे आता आपण संपूर्ण असं भाजून घेऊया. तर भाजलेलं पीठ अगदी पसरून ठेवू नका, त्याला थोडंसं अशा पद्धतीने जमा करून ठेवायचं. गार झालं तर आपल्याला लाडू बांधताना थोडा त्रास होतो, म्हणून अजिबात पीठ हे पसरून ठेवू नका, जेणेकरून आपलं पीठ हे गार होणार नाही. आपलं संपूर्ण पीठ आता हे भाजून झालंय. त्यानंतर जे आता आपलं गव्हाचं पीठ होतं ते आपण देखील आता भाजून घेणार आहोत. गव्हाचं पीठ भाजताना आपल्याला अजिबात तुपाचा वापर करण्याची गरज नाही, कोरडंच आपण आता हे पीठ भाजून घेणार आहोत. पहिलेच आपलं अगदी भरपूर पीठ हे त्या डाळीचं पीठ भाजताना लागलंय आणि अगदी भरपूर सैल आपलं पीठ हे छान भाजून तयार आहे. म्हणून आपल्याला आता या पिठामध्ये अजिबात तूप न घालता छान हलकंसं ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घ्या. हलकंसं लालसर कलर येईपर्यंत गव्हाचं पीठ देखील आपण भाजून घेतले. भाजलेलं गव्हाचं पीठ रवा देखील आपण ह्याच पद्धतीने भाजून घ्यायचा. भाजलेलं पीठ लगेच गरम गरम ह्यामध्ये टाकून याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही फक्त डाळीची देखील भाजून घेऊ शकता किंवा हलकंसं आपण ह्या पद्धतीने गव्हाचं पीठ देखील आपण मिक्स केलं तरी काही हरकत नाही. तर आपण यामध्ये अगदी थोडंसं पीठ घातले आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता आपण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेच जे काही आपण ड्रायफ्रूट्सचं पावडर तयार करून घेतलेलं होतं ते संपूर्ण यामध्ये टाकून घेऊया. ते टाकल्यानंतर लगेचच आपण यामध्ये आता अगदी थोडी थोडी पिठी साखर आपण यामध्ये घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि जसजशी आपण पिठी साखर घालत जाऊ तसतसे अगदी थोडंसं खाऊन बघा, जेणेकरून आपल्याला कसं गोड हवं आहे त्यानुसार आपण पिठी साखर कमी जास्ती करून घेऊ शकतो. यामध्ये मी अगदी थोडी थोडी साखर घालून याला व्यवस्थित मिक्स करून ही संपूर्ण प्रोसेस आपल्याला पीठ हे अगदी गरम असतानाच करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, जी साखर आहे ती साखर छान पिठामध्ये मिक्स होते, ती लगेच विरघळते, आपले लाडू देखील अगदी छान तयार होतात, म्हणजे चविष्ट देखील ते तयार होतात. थोडंसं त्याचं पाणी सुटतं, अगदी थोडंसं सैलसर आपलं पीठ होतं, त्यामुळे आपल्याला लाडू बांधताना देखील अजिबात त्रास हा होत नाही. त्यानंतर लगेच मी हाताने याला व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी थोडंसं गरम असताना आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अगदी गरम गरम असताना देखील आपल्याला अजिबात ही गरज नाही. तर मी ह्या पद्धतीने संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि उरलेलं बाकीचं पीठ लगेच आपण व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचं, म्हणजे ते पीठ आपलं अजिबात गार हे होणार नाही. जर आपलं पीठ हे गार झालं तर आपल्याला लाडू बांधताना खूप त्रास होतो, म्हणून गरम गरम लाडू हे अगदी छान बांधता येतात. या पद्धतीने पीठ हे दाबून ठेवायचं. आवडीनुसार आपण लहान मोठे आपल्याला हवे तसे लाडू आपण आता बनवून घेऊया. तर बघू शकाल अगदी सहज आपला लाडू हा बनतोय, अजिबात रवेदार होत नाही, बांधताना अजिबात त्रास वगैरे होत नाही. अगदी परफेक्ट असं आपलं तूप देखील आपण वापरलंय, अजिबात आपलं तूप हे जास्ती वगैरे झालेलं नाही आणि कमी देखील झालेलं नाही. अगदी छान असे आपले मऊसूत तोंडात टाकतात असे विरघळतील, अगदी परफेक्ट चविष्ट हेल्दी असे लाडू आहे. जर मुलं आपले उडदाची डाळ खात नसतील किंवा ड्रायफ्रूट्स खात नसतील, ह्या पद्धतीने लाडू बांधून त्यांना खाऊ घातले तर अगदी पौष्टिक असे आपल्या मुलांसाठी हे लाडू असतील. अगदी सहज 1.5 ते 2 महिने हे लाडू टिकतात, अजिबात बुरशी वगैरे येत नाही. अगदी छान असे आपले चविष्ट असे खान्देशी पद्धतीचे अगदी झटपट बिना पाकाचे अगदी सोप्या पद्धतीने उडदाचे पिठाचे लाडू हे तयार. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा.